स्वराज्याचे बांधू तोरण, बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात. अष्टमी मूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई वदल्या राजगडात. जी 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 जी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मोगलांच्या हाती असणं बरं नाही, ती आपली अस्मिता आहे. शेलार मामा होते संगतीला. एवढ्यात तानाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला तानाजीला, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघा लढाईला. अहो राजे हो जिर राज रह जी जी. तानाजी मालुसरेला हे कळताच ते काय म्हणतात, आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजांना लढायला जायचं, हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केला पण आणि दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्यावे ऐकून एवढे अमुचे रजी जी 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 जी. प्रणाम केला राजाला, तानाजी वीर चालला, कमरेला बांधला कोंढाण्याचे उंच शिखर. कोंढाण्याचे उंच शिखर, रात किरकिर मोठी अवघड, गडावर जावे तरी कसे, टाकावे कुडीकडून फासे. आणि एवढ्यात तानाजीने आपल्या पेटाऱ्यातील घोरपड बाहेर काढली. त्या घोरपडीचं नाव काय माहितीये? यशवंती. यशवंती चाल. घोरपड बांधली दोरीला, यशवंती कुंकू वाहतो तुला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या हाताला. वचन दिलंय आम्ही राजाला, मावळे चढती वरतीला, जागी हो तू स्वाभिमानाला. असे करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा जिरहा जी जी, चढले कोंढाणा जिरहा जी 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 जी.
त्यावेळी कोंढाण्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा एक रजपूत. आणि मग तानाजीनं वार बघा केला, उदयभान बघा चवताळला, पलटवार त्याने बघा केला, तानाजीच्या तोडलं ढालीला, कमरेचा काढून शेला, शेल्यावर घेती वाराला, उदयभान जेरी सांडला. उदयभानच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला. इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर न्हालेला. रक्ताच्या थारोळ्यात तानाजीला बघून 80 वर्षाचे शेलार मामा उदयभान्यावर धावून आले. मामानी मारलं उड्डाणाला, दात खाऊन केला वाराला आला. रक्त लागले होते तलवारीला, छातीवर मामा बसलेला, दातानी फोडलं नरडीला, सपासप करती वाराला, उभा चिरला उदय भान्याला, उदय भान्याला जिरहाजी, उदय भान्याला जिरहाजी, उदय भान्याला जिरहाजी.
रक्ताच्या थरळत पडलेल्या माझ्या पोराला लात मारून चाललास कुठं? त्याचा मामा अजून जिवंत आहे. आणि यांच्या दोघांच्या लढाईमध्ये काय झालं? मामांनी मारला उड्डाणाला, मामांनी मारला उड्डाणाला, दात खाऊन केलं वाराला, दात खाऊन केलं वाराला, उभा चिरला उदय भाण्याला, उदय भाण्याला.
उदय भाण्याला जय हा जय जय, उदय भाण्याला जय हा जय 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 हा.
राजांना वार्ता कळाली, तानाजीनं गड घेतला, राजे गडावरती आले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तानाजी रावांना पाहिलं, डोळ्यामध्ये पाणी उभं राहिलं आणि राजांच्या मुखातून शब्द निघाले, मावळ्यांनो रडू नका, तानाजी मालुसरेंच्या रक्तानं हा गड पावन झाला. माझा सखा गेला, गड आला, पण सिंह गेला. आजपासून या गडाचं नाव सिंहगड. आणि म्हणूनच आणि स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार
मावळे, झाले तयार. हर हर महादेव झाले गर्जना झाले अमर. श्री राम राजे, श्री राम राजे.
शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
हर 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 हर
महादेव. महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की भारत माता की
जय. जय.